स्वातंत्र्य दिनानिमित्त Ahilyanagar शहरात सय्यद हाजी हमीद तकिया ट्रस्ट यांच्या वतीने नेत्र तपासणी, रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ट्रस्टने स्वातंत्र्य दिनानिमित्त आरोग्य आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलंय. या उपक्रमांतर्गत मोफत कॉम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी, अल्पशा दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच अल्पशा दरात नंबरचे चष्मे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नेत्र तपासणीसाठी आनंदऋषी नेत्रालय, महावीर भवन, Ahilyanagar येथील तज्ज्ञ डॉक्टर्सची सेवा सहकार्य लाभणार आहे. यासोबतच सर्वांग तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं असून रक्तदान शिबिराची वेळ सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत असेल. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता तारकपूर रोड नियर मिस्किन मळा ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडेल. तर या उपक्रमासाठी doctor Vasant Kharat, doctor Samad Sayyad, doctor Fatima Shaikh, doctor Soheb Shaikh, doctor Ejaz Shaikh, doctor Sohail Sayyad आणि डॉक्टर पारस एम जांगडा हे आपली सेवा देणार आहे. तसेच योग गुरु बारगाव नांदूर श्रीरंग नालकुल यांचा देखील यात सहभाग असणार आहे. तर सामाजिक भान आणि आरोग्य जनजागृती वाढविण्याहेतू आयोजित हा उपक्रम सर्वांसाठी खुला असून ट्रस्टने नागरिकांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.